मित्रांनो, किल्ल्याचं नाव घेर किल्ला Manikgad. घेर किल्ला कारण असं आहे की ह्याची वाट जी आहे ती पूर्ण किल्ल्याला अशी विळखा घालत आहे. दोन दरवाजे आहेत, मागून या पुढून या, तुम्हाला चढायचं असं विळखा घालूनच आहे. त्यामुळे याला घेर किल्ला Manikgad असं म्हटलं जातं. आणि हा किल्ला आहे मित्रांनो विशेषतः भ्रमंतीसाठी, म्हणजे फिरायसाठी वगैरे. वरती बघूया काय आहे काय नाही. असं वाटतंय
हा जरा थोडं थंड व्हा.
कसं वाटतंय, लय गॉड वाटतंय.
आता कसं वाटतंय यार, काय वाटतंय?
ओय ओय दादा, आवाज येतो ना?
आले काय डॉक्टर?
ओय
आता दिशा बघा.
आता दिशा बघा.
दशा पण बघा आमची.
रशी काढा. रस्ता बघूया कुठं वर जाणार दिसला तर त्याच्यात जाऊ.
नाही, इथं नाही खाली.
अहो इथं खाली चला पहिले, मग आपण मारू
सपाटीकरण पण दिसत नाही ना. खालून खालून आहे.
खालून आहे रस्ता, पायवाट आपण जी सोडली ना ती पायवाट भेटेल आपल्याला खाली.
मागून पाठी होती आलो त्यानंतर.
ते मगाशी पाठी फिरलो आपण
अरे बसलो होतो ना
हो ना, आता थोड्या अंतरावरच आहे.
आणि वर बघू पुढं काय नंतर बघू मग पुढं.
मगाशी आपण बसलो होतो तिथून ती वाट होती,
हा काय खुला आला ना आपला
जास्त नाही, इथून पाच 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 एक मिनिट लगेच राईट.
पायी वाट दिसते क्लिअर मध्ये.
काय नियोजन सांगा लवकर, आता काय करायचं? हो कुठून जायचं? हो कुठून जायचं?
टाका इकडे टाका. इकडून इकडून
येस पाच मिनिटाच्या अंतरावर
असं सरळ जायचं. आता गण्या आला काय बघा,
लय मेहनत दिसली आहे ह्याच्यात, लय मेहनत दिसली तुमच्या लोकांची,
गण्याच मागे राहिलाय.
मेहनत दिसली बोललो ह्याच्यात.
आला का वाटे?
जाऊ, काय प्रॉब्लेम नाही, पण इकडून सरळ जाऊया.
हे गण्या आणि कोण आहे?
अं, दादा, मी काय मी काय म्हणतोय, दरवाजा कुठे दाखवतोय?
पण दिले
या बाजूला दाखवतोय ना?
इकडेच आहे, तटबंदी इथंच आहे.
पूर्व दिशेला
अरे पण हे इकडे घनदाट आहे, इथे घनदाट आहे, जाऊन आलो मी तिथं, घनदाट आहे.
मग चला, मग आपण आपण इथं आता बसण्यापेक्षा हो
खरे भाऊ तुम्ही काय बोलताय?
खाली आहे ना,
वर पोचल्यावर भरपूर आनंद.
जसं खाली जाता ना तसं राईट राईट मारत चला.
हो संजय, इकडनं आपण आलो ना असा.
विषय लय हार्ड झालेला आहे.
बांधला.
किल्ला दिसतोय मागे तुम्हाला,
ए
बघा किल्ला. वाट चुकलो मित्रांनो, वाट चुकलोय मित्रांनो. आता नवीन वाट शोधतोय आम्ही. अवतार घामाघूम काळा गट्ट झालेला आहे या ठिकाणी. पोचू पोचू महाराज आम्हाला वाट दाखवतील मित्रांनो. ॲक्च्युली हा किल्ला आहे समोरून पण मागून पण फिरून, म्हणजे असा वळसा घालून घालून पूर्ण वरती टॉपला आपण पोचतो. आता वाट चुकलेलो, चढलो, किल्ला दिसत होता पण तिथपर्यंत जायची वाट नव्हती. परत उतरलोय रिका खाली. मोबाईलमध्ये बंद करण्याचं कारण असं होतं, वाट खूप घसरण होती या ठिकाणी. ए थांबा रे, पुढे दाखवतो तुम्हाला स्ट्रगल. फायनली मित्रांनो उतरता उतरता एक गावातला मुलगा भेटला आम्हाला आणि रस्ता भेटलेला आहे आम्हाला फायनली.
रस्ता भेटलाय, हळूहळू मागण्या येत आहेत. वर गेल्यावर जाम आनंद होणार आहे पोरांना. काय पोरांना दादांना खूप मेहनत घेतली, मेहनत वाया नाही गेली पाहिजे आपली. चला फायनली सरळ पायवाट भेटली. रस्ता शोधत होतो ॲक्च्युली आम्ही, भेटला नाही कारण गडाला आहेत दोन दरवाजे. दोन दरवाजामुळे सगळं कन्फ्युजन झालं आहे. बघू शकता फायनली गड दिसतो इकडे. आता आमचे जरा साथी जरा खुश आहात दिसत आहेत आम्हाला. हा
तो वा- भात वाळत घालत त्याला विचारायला पाहिजे होतं राईटला जायचं की लेफ्टला जायचं.
आमचे मित्रबंधू आता खुश आहेत.
त्याने सांगितलं असतं बरोबर, म्हणजे आपण या दिशेला आलो असतो.
हा मित्रबंधू खुश आहेत आमचे, आता रस्ता भेटलेला आहे त्यांना. सगळ्यांच्या परिश्रमेने सगळ्यांच्या परिश्रमाला यश आलेलं आहे.
Thank you Mayur. वाटी भेटणारच.
या या आला बघा गड आला तुमच्यासोबत.
परत खाली आलं काय?
रस्ताच त्याचा असा आहे फिरून फिरून.
हे जय, ते जाऊ दे. विरू, विरू कुठे?
हो संजय, कुठे चालले हो?
अ जय, विरू कुठे?
आले आता, हे गाड्या ठेवल्यात ना तिथं. किल्ला राहिला तिकडे, आपण इकडे कुठे चाललोय खाली. लय मोठा वळसा आहे हो किल्ल्याला.
खूप मोठे.
आपण सगळा उलटा केला होता.
अडीच ते तीन तास म्हटल्यानंतर भरून साडेतीन तास.
हा तुम्ही दोन तास बोललो ना, इथंच चुकलो आपण. तो तीन तासाचा रस्ता बरोबर होता.
किल्ल्याचा मॅप बघू शकता मित्रांनो.
बहुतेकांनी आपापल्याकडे आहे, बहुतेकांच्याकडे आहे.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मारुतीरायाचं मंदिर बघू शकता मित्रांनो. मंदिर इकडे मॅप लावलाय.
हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
रस्ता शोधायला लागणार परत.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
हा आहे स्वर्गातला सुंदर नजारा दाखवतो तुम्हाला. बघू शकता. वन एक्स करून दाखवतो, वाईड अँगल मध्ये.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
परी नाही धीरच सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
वाट ओळखायला दगड आहेत मित्रांनो, बघू शकता.
हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताची धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार.
अर गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. हा.
कसं आहे फायनली मित्रांनो, शिवशाही ग्रुपच्या पोरांना यश मिळालेलं आहे. बघू शकता, गड चढतोय. अतिशय साधी सोपी सरळ वाट आहे. त्या आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल तुम्ही काय ती घसरा घसर वगैरे.
बाजीराव तो वीरच मोठा,
अतिशय सरळ वाट, सुंदर वाट.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
फुलपाखरं बघू शकता, दिसतायत का?
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
घोड तो दौडीत सोडणार,
मेन म्हणजे सर्वात जास्त लक्ष आहे ना दगडांनी आणि या झाडांनी केले भाई.
ओ घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार.
काय ते सांगतो, निसर्ग हीच माणसाची खरी संपत्ती. रस्ता कुठे आहे?
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार.
ॲक्च्युली ट्रॅक आहे सोपा, पण आम्ही जरा वाट चुकलो, त्याच्यामुळे अवघड मानला.
मोर मोर आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
आता किल्ल्याचा टोप आणि आपली वाट वाट थोडी कच्ची आहे, वाट थोडं कच्चं आहे, चालतंय सगळं ओके मध्ये. जगा आणि जगू द्या, मजा करू द्या. प्रेक्षकांना विनंती, चॅनलला लाईक सबस्क्राईब फॉलो करा. इन्स्टा हँडल पण आहे आपला, इकडे पण जाऊन सपोर्ट द्या मित्रांनो. रस्ता कुठे भाऊ? हे रस्ता कुठे? इथून कुठून रे? Finally here is the view.
क्रेझी व्ह्यू. माझा लुक नका बघू भावांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, या डोंगराचा व्ह्यू बघा. नाही बघा रस्ता बघा त्याचा. चल चल, माझ्या मागणी बोलतो.
विकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले.
अच्छा,
सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजान दिलं या दान, राखा तुम्ही र.
तटबंदी बघू शकता. हा व्ह्यू कसा वाटतोय
माझ्या राजान दिलं या दान, राखा तुम्ही र.
तुमच्यासाठी? तुमच्यासाठी हा व्ह्यू. माफ करा प्रेक्षक बरं का हो, व्हिडिओ जरा आडवी आहे. हा व्ह्यू कसा आहे?
बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
हा चल बा चल.
बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
यवनाच्या निपाता उसळे तलवार, स्वराज्याचे स्वप्न झाले साकार, स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
किती हा व्ह्यू एन्जॉय करत
माझ्या राजान दिलं या दान, राखा तुम्ही र.
कसा बसा वरती पोहोचलो. कसा बसा
माझ्या राजान दिलं या दान, राखा तुम्ही र.
हो ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो, मात जिजाऊ नंदन है वो रुद्र अंश जो.
रे ग म ध प म ध नि सा नि ध नि सा रे ध नि सा नि ध प म ग रे.
मित्रांनो, तटबंदी
राजा शिवबा माझा तूच आधार,
देवे वंदन तुझिया चरणी सादर. गडकोट सह्याद्री तुझ रे दान, राखू त्याची शान तुझी रे आन, राखू त्याची शान तुझी रे आन.
मावळ्यांनो मावळ्यांनो कसं वाटतंय तुम्हाला?
आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र.
किल्ले सोडून उतरलो आपण.
आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र.
वैभव, जय,
आमच्या राजान
भास्कर नवगरे, सौम्या, मयूर, तन्मय.
एक जण गेला का?
बावीस
काय गोष्ट?
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.
जय जय, हर हर. चला जाऊया.
लय भारी वाटतंय किशोर.
हवा मस्त येते हा.
मयूर, आम्ही इथंच आहे, तुम्ही असे जाणार ना तेव्हा.
हा, किती सुंदर रेखीव काम आहे बघा. ते मित्रांनो, जुन्या वाड्याची जागा आहे ही, बघू शकता. ठिकाणी म्हणजे अशी मीटिंग वगैरे ह्याची सभा भरायची. तळा, पाण्याचा तळा बघू शकता. हे चुप.
छत्रपती शिवाजी महाराज की
स्वराज्य संकल्पक राजे शहाजी राजे यांचा
विजय सो,
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय सो, विजय सो, विजय सो,
हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
अरे हा, ते तिकडून बोलले मला.
तिकडं पुढं असं
हा तो पलीकडे सापड दिसतो तो हे प्रभागड आणि
नाही रे, हे जरा आपण इथनं जा.
हम्म
हा इकडे कलावंतीण आहे.
त्यांच्या आधी पोचू आपण.
सरळ जा डायरेक्ट भावा, ए सरळ जा डायरेक्ट.
इथून नको, खाली जाय, हाडा पण भेटणार नाही.
बसले दोघं, आवाज आत ना येतोय ना, मग मी राहून काय करणार इकडे. मित्रांनो, उतरण्याचा प्रवास सुरू झालेला आहे, बघू शकता व्ह्यू. मित्रांनो, परतीच्या प्रवासात असं कळलेलं आहे की वाट आम्ही चुकलो नव्हतो. बघू शकता ज्या रस्त्याने आलो आता परत तिकडेच पोचलो आम्ही. नवीन रस्ता शोधलाय, नवीन पराक्रम. असा विषय कुठे बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला. जेवढा धबधबा आलाय तो धबधबा उतरत उतरत आम्ही खाली आलोय. विचार करा कुठे भेटेल असा नजारा गाईस. हा निसर्गाचं पाणी तुम्ही असं तोंडावरती मारतायत, स्वच्छ पाणी, त्याच्यापेक्षा स्वच्छ काय नाही भेटणार तुम्हाला जगात. लय स्ट्रगल केल्या भावना आज. बघूया खाली काय.
मेरे रूठे पिया मनाऊ कैसे, मेरे रूठे पिया मैं जाऊ कैसे. अख्खी जेवढी आहेत पोरं तेवढी सगळी बारकी मोठी सगळे आम्ही या दगडा रस्त्यांनी आलो मित्रांनो. दगडाळ मजा आली, आयुष्यभर लक्षात राहील आमचं ही मेमरी. हा हा मोबाईल उतरताना जास्त का नाही घेतला म्हणजे काम असं आहे की उतरताना जास्त पाय सरकत होते काय. आम्ही यायचा रस्ता बघा तुम्ही किती डेंजर. से हार्ड बाय. मी एकटा येतो इकडे, बाकीचे पब्लिक पार्टी आहे. ही सोलकर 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 दर्याचा राजा. आता बघू शकता बाकीचे बसलेत तिकडे. कसा वाटला ऍडव्हेंचर?
एक नंबर.
आयुष्यभर लक्षात राहिला,
आयुष्यभर.
मेमरी क्रिएट झाली एक. हा
आमच्याकडे इकडे बोट पण सोडलेत पाण्यामध्ये.
हा देख
पाण्यामध्ये इकडे मुलांनी बोट पण सोडलेत.
होड्या सोडतायत पोरं ते बघा.
हे तुम्ही जा, हे जय जा तुम्ही पुढे.
मजा आली, मजा आली, ए मजा आली.
सकाळी उठवणार नाही कामावर जायला. सकाळी उठवणार. त्यात तुझी सुट्टी आम्हाला जावं लागेल त्या आज.
मी घेतली सुट्टी.
नाही, मी यायला सोमवारी टाकले ना, परत पुढच्या सोमवारी.
थांबली तर कसा वाटला ऍडव्हेंचर? ऍडव्हेंचर कसा वाटला तुम्हाला?
Fantastic thrill.
फुल ऍडव्हेंचर
दोन वेळा पडलो आईच्या गावात.
जंगल सफारी आपण इकडे अनुभवली.
जबरदस्त जबरदस्त.
हा
हा रस्ता भेटला बरोबर डॉक्टर.
हाव,
छान छान. हा हाच आहे रोड.
कसा वाटला आजचा आपला ऍडव्हेंचर पिक्चर जो आपण अनुभवलेला आहे?
थरारक
थरारक,
थरारक असा Manikgad वाटा चुकून
शेवटी वाट शोधत शोधत
पण भेटलो.
सक्सेसफुल. हा वाटा चुकवून सक्सेसफुल.
वाटा चुकून पण आणि ग- गड जिंकल्याचा अनुभव.
हा
मेन गोष्ट वाट भेटली, तुझा अनुभव चांगला, यश आलं याचा, त्या प्रयत्नाला. वाकडे तिकडे आलो, घसपडत आलो, पण आलो.
मजा आली.
मजा आली.
मजा आली, मजा आली. साडेसात जेव्हा का गावात आलो.
हा, वेगळीच मजा आली.
गड बघा तिकडे,
नाही, कसा आहे, असा एन्जॉय कधी केला
जाम मजा आली, एकदम थरारक डेंजर शॉट.
प्लस डोंगराचा एन्जॉय घेतला.
हा, सगळं सगळं.
हा, कसं वाटलं?
खूप दमलोय, आता चाललोय घरी गावी रिटर्न.
नीट जा आरामात, चल.
हो चालेल, चल बाय.
माड माड.
आणि मित्रांनो, हा जो पाटेगाव दिसतोय, आम्ही आलेलो ठाकूरवाडीला.
हा
कोणाला जर हा Manikgad ट्रॅक करायचा असेल तर वडगाव वरून या.
हो, आमच्या इकडून यायलाच नको लय.
गुगल मॅप दाखवतोय त्या लोकेशन वरून नका येऊ. आम्ही मॅपच्या भरोश्यावर आलो आणि आम्ही रस्ता चुकलो पार.
हो चुकलो.
आमची मोहीम झाली सक्सेसफुल. गावचे पोरं.